चालू केलंय ना?
चालू आहे ना.
इकडे हे फणसचं झाड लावलेलं आहे. म्हणजे ड्रिपने ना प्रॉपर इरिगेशन होतं, प्रॉपर पाणी भेटतं आणि झाडांची ग्रोथ व्यवस्थित होते. मी दिसतोय का? हा, तोंड दिसतंय ना? हे संत्री आहे, हे मोसंबी आहे, बघा आलेलं पण आहे त्याला मोसंबी. Hey guys, welcome to my new vlog. So आज 30 डे कन्सिस्टंट डेली व्लॉगिंग चॅलेंजचा 21वा दिवस आहे आणि मी मराठीमध्ये व्लॉग बनवतो आहे. तर हे आमचं जे घर आहेत ना, घराच्या पाठीमागं आम्ही हे फळांची झाडं लावतो आहे. हे मोसंबीचं आहे, हे संत्रीचं आहे बघा.
समोर लावायचे म्हणा, समोर पण लावले, तिथे जागा कमी पडेल इकडे लावले.
हां हां हां, घरासमोर पण झाड लावलं आहेत, पण तिथं जागा कमी आहे म्हणून इथं मागं पण लावतोय आता.
लावले.
आंबा चिकूच झाडं पुढं आहे. हे संत्री आहे, हे मोसंबी आहे, बघा आलेलं पण आहे त्याला मोसंबी. एक फणसचं झाड आहे, हे ग्राफ्टिंग केलेलं आहे, याला आहे ना 2-3 वर्षात फळ चालू होतील. आणि हे शिडले आपलं कागदी लिंबू येते बघा, झाड किती दाखवलेलं आहे, पाला किती आहे त्याला. खूप डेरेदार झाड आहे ते. हे बघा इकडं असे आम्ही झाड लावतोय. आता आहे ना हे सर्व असं खड्डे करून घेतलेले आहेत. कंपाऊंडचा 2 फूट इकडे मध्ये घेतलेला आहे, म्हणजे झाडाला त्रास नाही होणार. हे बघा याच्यामध्ये ना शेणखत टाकून घेतलेलं आहे आणि थायमेट पण टाकायचं आहे, म्हणजे झाडांचे जे मुळे राहतात ना ते किडे ना ते मुळे खाणार नाही म्हणून थायमेट पण टाकायचं आहे. आता हे सगळे झाडं आता बॅगमधून काढून त्याच्यामध्ये लावायचे. संत्री, मोसंबी, फणस आणि लिंबू, कागदी लिंबू आहे. हे बघा हे असं थायमेट टाकतोय.
त्याच्यामुळं पीक लागत नाही चांगला मुळे ना.
हे झाडांच्या मुळाला याच्यामुळे ना कीड लागत नाही. हे झाल्यावर हे बॅगमधून काढून घ्यायचे आणि लावून द्यायचे. हे बघा असं शेणखत आणि थायमेट टाकून घेतलेलं आहे आणि जे झाड असतं ना ते एकदम असं सरळ लावायचं.
सरळ नाही.
हे बघा एकदम असं स्ट्रेट लावायचं, त्यानंतर असं बुजवून द्यायचं. हो पावडर पाव.
थोडं उंच करायला पाहिजे दादा, लय खोल झालं.
आणि बरं निघून जाणार आहे, बरं काढून घ्या.
हा हा, भर काढायचा.
हे बघा, आता खड्डे केले, शेणखत टाकलंय, थायमेट टाकलंय. मी दिसतोय का? हा, तोंड दिसतंय ना?
पावडर पण टाकली मला.
<laughs> आता आणि आम्ही झाडांसाठी खड्डे केले आहेत, त्याच्यानंतर थायमेट टाकलंय, BSC powder टाकली आहे आणि शेणखत टाकलंय. थायमेट टाकल्यामुळं काय होतं, जे किडे लागताना मुळ्यांना, ते मुळ्यांना लागते नाही ते आणि झाडं व्यवस्थित ग्रोथ होते.
शेणखत आणि सुपर फॉस्फेटमुळं मुळी, पांढरी मुळी चांगली चालते.
शेणखत आणि सुपर फॉस्फेटनी जी पांढरी मुळी असते ती चांगली चालते. आता आम्ही ते लवकर ग्रोथ करतो झाडाने.
झाड लवकर ग्रोथ करते.
आता इथपर्यंत लावलेलं आहे, आता याच्यामध्ये मातीने कव्हर करून टाकतोय.
झाड लावताना नुसतं लावू नका, त्याला पाणी पण घाला, तेव्हा आपल्या लवकर लवकर फळ येईल. थांबणार नाही.
तिरप झालं दादा थोडं ते.
त्याला आम्ही सर्व ट्रिप करणार आहे. सांग तिकडं ते वाळू नको, म्हणजे हे नको सरळ.
इकडं दिसतोय का? एकदा झाड लावलं का ते ना असं थोडं पायाने दाबून द्यायचं, म्हणजे ना पक्क राहतं ते. आणि जे कलमी झाडं राहत्या त्याची जिकडं ग्राफ्ट राहते ती जमिनीच्या वरती ग्राफ्ट ठेवायची, जमिनीमध्ये ती बुजली नाही पाहिजे.
चल तिकडे.
हे बघा मित्रांनो, इकडं हे फणसचं झाड लावलेलं आहे, इकडं हे संत्रीचं लावलेलं आहे, इकडं मोसंबी लावलेली आहे आणि इकडं कागदी लिंबूचं लावलेलं आहे. हे बघा हे वाला. आता आम्ही ना काही दिवसानंतर ना याला ना ड्रिप करून घेणार आहेत. म्हणजे ड्रिपने ना प्रॉपर इरिगेशन होतं, प्रॉपर पाणी भेटतं आणि झाडांची ग्रोथ व्यवस्थित होते. हे बघा इकडे हे शेत आहे आमचं, इकडे कंपाऊंड केलेलं आहे आणि कंपाऊंडच्या आतल्या बाजूने लावलेले आहे फणस, संत्री, मोसंबी आणि लिंबू, सगळे फळांचे झाड आहेत ते असे. गाईज आम्ही ना ते मागे जे संत्री, मोसंबी आणि घराच्या मागे ना 4 फळांचे झाडं लावले आहेत ना, तर आता इकडं जो रस्ता आहे आमच्या घराच्या पुढं, त्याच्या पुढं आहे ना हे नारळाचे झाडं लावणार आहेत. हे ना गोल्डन बुटके व्हरायटीचं नारळाचं झाड आहे, याला लवकर नारळ येतात. हे बघा हे असे नारळाचे झाड आहेत. झाडं बघू शकता तुम्ही किती हायटेड आहेत आणि स्ट्रोक पण किती जाड आहे याचा, किती हिरवे आणि पालवीदार झाड आहेत सर्व. गाईज हे जे नारळाचे झाड आहे ना, याची पिशवी खूप मोठी आहेत, 50 किलोची एक पिशवी आहे. तर मी ना हे आपल्या ॲक्टिवावर ठेवून तिकडं पुढं रस्त्याच्या साईडनं घेऊन जातोय.
दिसतं का?
हम्म.
गाईस, हे बघा, हे झाड आहे ना आपल्या ॲक्टिवावर ठेवून आणलेलं आहे तिकडे. आणि हा आपला रस्ता आहे इकडे, हा गावचा रस्ता इकडे नांदूर आहे मागे. आणि इकडे हे झाड लावायचे आहेत. हे बघा, 1 2 3 4 नारळाचे झाड लावायचे. हे बघा, हे असं इकडे इकडे जे आहेत ना हे असे आहेत. अगोदर हे जुने झाडे लावलेले होते नारळाचे, काही एक हे मोहगणीचे इकडे हे 2, तिकडे कोपऱ्यात 1 3. तर आता हे मध्ये जे गॅप आहेत ना तिकडे लावायचे. अगोदर बघा कसं दिसतंय आणि झाडं लावलं एकदम भारी दिसेल आता. हे वाले लावायचे. याला पालवी बघा किती मस्त आहे, स्ट्रोक पण किती भारी आहे त्याचा. हे असे खोल खड्डे केलेले आहे आता, याच्यामध्ये खत, फॉस्फेट, थायमेट आणि VSC powder टाकून झाड लावायचे. आता खड्डा करून घेतलेला आहे असं खोल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खत टाकून घेतलेलं आहे. आता हे मोठं जे नारळाचे झाड आहे, याच्या नर्सरीची पॉलीबॅग असते ना, त्याच्यामधून व्यवस्थित काढून असं सेंटरमध्ये झाड लावून द्यायचं. झालं का बस ना? हे बघा, एकदम असं स्ट्रेट करून घ्यायचं. त्याच्यानंतर पावडर पावडर
पावडर तिकडे.
हे बघा मित्रांनो, आता झाड लावलं व्यवस्थित आणि स्ट्रेट करून घेतले सरळ असे. आता हे ना जे मातीने बुजवून टाकायचे. एकदा मातीने बुजवले का असं थोडं पायाने पॅक दाबून द्यायचे, जेणेकरून ते ना पक्के राहतात. हे बघा गाईस, इकडे हे 2 नारळाचे लावलेले आहेत आणि तिकडे ते 2 लावलेले आहेत. तर मस्त झालेत लावल्यावर. हे बघा, आधी कसं एमटे एमटे दिसत होतं, आता फक्त 4 झाडं लावल्यावर किती भारी झालेत. हे बघा इकडे हे 2, तर 4 नारळाचे झाड ते लावून झालेले आहेत ना. आता नाही सीताफळ लावतोय बघा, किती उंच झाड आहे आणि याला सीताफळ पण आलेलं आहे. हे बघा, तर हे पण आम्ही जे रस्त्याच्या साईडने आहे ना तिकडे लावतोय. गाई सर्व फळांची झाडं लावून झालेली आहेत. आज आम्ही सगळी फळांची झाडं लावलेली आहेत. संत्री, मोसंबी, त्याच्यानंतर फणस आहेत आणि लिंबू आहेत, कागदी लिंबू, नंतर 4 नारळाचे झाडं आहेत आणि एक सीताफळाचं झाड आहे. हे बघा इकडे हे सगळे नारळाचे झाडं लावलेले आहेत 4. इकडं रस्ता आहे ना, रस्त्याच्या साईडने आणि झाडांच्या इकडूनच लगेच हे शेड आहेत आमच्या गायींचा. सो असे फळांचे झाडं लावले पाहिजे. सो असे नेहमी झाडं लावले पाहिजेत, फळं पण येतात आणि वृक्षारोपण केलं पाहिजे आपण, चांगलं असतं पर्यावरणासाठी. झाडं लावणं चांगलं असतं निसर्गासाठी. आणि आपण झाडं लावले पाहिजेत वेगवेगळे प्रकारचे. गाईज, मी आता नर्सरीमध्ये आलोय, तर आता बघू नर्सरीमध्ये कोणते कस्टमर येतात आणि त्यांना कोणते झाडं पाहिजे. कस्टमर आलेत आपले, त्यांनी हे दोन आरेकाचे पाम, आरेका प्लांट घेतले आणि दोन पॉट घेतलेले आहेत. डायरेक्ट कुंडीचा घेतलेले. आता हे कुंड्या खाली खाली पाणी गळतं ना, त्यासाठी हे अशा प्लेट्स पण घेतलेल्या आहे. म्हणजे या प्लेट्सवर हे कुंडी ठेवता येईल, जेणेकरून खालची फरशी ना खराब होत नाही. बघा ते दोन आरेका पाम, आणि अजून पण मागे बघताय ते अजून कोणते घेताय बघू. गाईस, त्या सरांनी आहे ना दोन आरेका पाम घेतले. 14 इंची पॉटमध्ये ऑलरेडी लावलेले होते ते झाडं, आणि दोन त्याच्यासाठी कुंड्या पण घेतल्या 14 इंची. त्यांना त्या इंडोर ठेवायचे होते त्यांच्या हॉलमध्ये डेकोरेशनसाठी. सो त्यांनी दोन आरेका पाम घेतले आणि दोन प्लेट्स घेतलेले आहेत 14 इंची त्या खाली ठेवायला. तर मित्रांनो, हे जे काही झाडं आहेत ना आपल्या घरी लावायचे आहे मला, मोठ्या पॉलिथिन बॅगमध्ये मी लावले होते नर्सरी बॅगमध्ये. तर हे ना आता घरी न्यायचे आहेत, म्हणजे घरचा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या साईडने ठेवायला आणि घराच्या साईडने ठेवायला शोचे झाडं. तर ते मागे लावले होते ना, तर बघा त्याच्या ना मेंटेनन्स असतो. आता आहे ना त्याच्यामध्ये व्यवस्थित सेट झाले झाडं, तुम्ही बघू शकता. नवीन लीव्स पण फुटतायत. हे फॉक्सटेल पाम आहे. तो त्याच्यामध्ये जे असं गवत उगलेलं असतं ना तेच आहे ना हे सगळं असं काढून घ्यावं लागतं. आणि हे जर असंच ठेवलं तर हे नंतर जास्त वाढतं आणि झाडाच्या मातीमधलं जे प्रोटीन्स न्यूट्रिशन असतं सगळं ते घेत आहे. बघा हे इथं एक कृष्णा फायकसचे झाडं आहेत, हे सगळे व्यवस्थित झालेले आहे. आता यांचं पण आहे ना व्यवस्थित क्लिनिंग करून घ्यायची आहेत मला आता, जेणेकरून यांची ग्रोथ प्रॉपर होईल आणि घरी नेता येतील हे व्यवस्थित. गाईस, ते मागे दाखवले ते झाडे आणि शोचे झाडं, आणि हे एक बघा हे फुलांचे झाडं, हे असं अलमंडा आहे हा. हे सगळे ना मी घरी घेऊन जाणार आहेत, घराशेजारी ठेवायला. छान दिसतात फुलांचे झाडं, हे सगळे फुलांचे झाड आहेत वेगवेगळे. हे बघा, हे रेड ब्लिडिंग हार्ट आहे, नंतर इकडे हा टिकोमा आहेत, त्यानंतर हा अलमंडा, एक्झोरा. हे सगळे जे फुलांचे झाड आहेत ना ते घरापुढं ठेवणार आहेत मी शोसाठी, कारण यांना 12 महिने खूप फुलं असतात, खूप सुंदर दिसत आहेत जेव्हा यांना फुलं आहेत तेव्हा. हे सगळे मी घरी घेऊन जाणार आहेत. आता झाड आहे ना थोडे सुकले होते, त्याच्यामुळं मोटर चालू केली, झाडांना आहे ना पाणी मारतोय. सो पाणी मारून नाही घरी जाऊ आता. तर हा होता एक छोटासा व्लॉग मराठी भाषेमध्ये. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया उद्या हिंदी भाषेतल्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.